हेलो गाइस, नमस्कार. Welcome back to my channel. तर आज देखने वाले होळी निबंध मराठी essay writing. Holi हा भारतातील एक महत्त्वाचा आणि आनंददायक सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण केवळ रंगाचा उत्सव नसून तो प्रेम, बंधुत्व आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या दिवशी समाजातील सर्व स्तरातील लोक आपले भेदभाव विसरून एकत्र येतात आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. हा सण वसंत ऋतूचे स्वागत करणारा असून निसर्गात नवीन पालवी फुटण्याची आणि आनंद पसरवण्याची वेळ असते. होळी हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे. या सणाच्या मागे अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक कथा आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद यांची आहे. हिरण्यकश्यपू हा एक अहंकारी राक्षस राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णूचा भक्त होता. हिरण्यकश्यपला हे मान्य नव्हते आणि त्याने प्रल्हादला मारण्याचा अनेक प्रयत्न केला. अखेरीस त्याने आपल्या बहिणीला होलिकाला प्रल्हादला अग्नीत टाकून मारण्यास सांगितले. होलिकेला वरदान होते की ती अग्नीमध्ये जळणार नाही, परंतु प्रल्हादच्या भक्तीच्या शक्तीमुळे ती स्वतः जळून खाक झाली आणि प्रल्हाद वाचला. या घटनेच्या स्मरणार्थ होळी साजरी केली जाते आणि या दिवशी होलिका दहन केली जाते. होळीचा उत्सव 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते. लोक संध्याकाळी एकत्र येऊन लाकडे, गवत, वाळलेले पानं यांचा ढीग रचतात आणि त्याला आग लावतात. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. यावेळी लोक पारंपरिक गाणी गातात आणि नृत्य करतात. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते, जिथे लोक एकमेकावर रंग उधळतात आणि गुलाल लावतात. या दिवशी लहान मोठे, गरीब श्रीमंत, जाती धर्माचे भेद विसरून सगळे एकत्र येतात आणि रंग खेळतात. मित्र, नातेवाईक आणि शेजारी एकमेकांना शुभेच्छा देतात आणि गोडधोड पदार्थाचा आस्वाद घेतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा होळीवर निबंध लिहिलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.